मला माहिती आहे दोनच मिनटं दिलेली आहेत, कारण आज वेळच नाही आहे. असो, खूप भाषणं झाली आणि खूप झाले. उपस्थित मंच, मंचावर सगळ्यांचीच नावं आता घेता येणार नाही कारण ते शक्य नाही आहे. पण ह्या मंचावर बसलेला एक पैलू पडलेला हिरा आहे, ज्याचं नाव आहे rajanvichare, ज्याच्यासाठी गेले दोन महिने तुम्ही आम्ही सगळी मेहनत करतोय आणि तो दिवस आता जवळ चाललेला आहे. जसं जसं आपण एक एक क्षणाने पुढे जातोय तसा तसा तो दिवस पुढे पुढे चाललेला आहे. आणि मला सांगायची गरज नाही आहे की आपण कशासाठी इथे जमलोय. ह्या मंचावर अजून एक व्यक्ती उपस्थित आहे, प्रियांकाताई. अख्ख्या भारतभर गाजते. काय अशी ती बोलली, गद्दारांना गद्दारच बोलली, नवीन काय बोलली नाही. पण त्या गद्दारांना एवढ्या मिरच्या लागलाय, एवढा आगडोंब झालाय, बा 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 बोलायचं नाव नाही. अशी आमची दिदी बसलेली आहे, आमची बहीण बसलेली आहे, जीवाचं रान करते सगळीकडे इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून यावे म्हणून सगळीकडे फिरते आज. आणि ह्याचबरोबर आपण सगळे हे जे लांडगे आहेत, म्हणजे जे वाघ आहेत, त्या वाघ्या वाघाचं कातडं प-, प-, घातलेले जे वाघ आहेत त्यांच्या एरियातनं आपण सगळ्या महिला, सगळे पुरुष आज इथे या सभेसाठी हजर हजर राहिलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. माझे आणि या इंदिरानगरचे खूप जुने संबंध आहेत, खूप. मोदीसारखे नाही हा, नाही तर तुम्हाला लगेच मोदी आठवतील, ते जिथे जातील त्यांचे संबंध. इथे आमचा एक आव्हाड साहेबांचा गेला चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष राहिला कार्यकर्ता आहे रत्नेश दुबे. या रत्नेशकडे आम्ही सगळे येतो कायम, म्हणजे काही ओकेजन असलं, काय आलं रस्त्याने बोललं की यायचं. सायकलची दृष्टी, आम्ही सायकलवर फिरायचो तेव्हा आमचे रत्नेश आमचे प्रचंड मेहनती पोरगा साहेब. हा एरिया अख्खा तसा आपल्याला काहीच नवीन नाही, सगळ्यात जुना एरिया आहे, इथली लोकही माहिती आहेत. आणि खूप म्हणजे हा जो वर्ग आहे हा सगळे काँग्रेसला मानणारा वर्ग आहे. मी आपल्याला ह्याबद्दल काय जास्त अजिबातच शिकवणार नाही, पण तुम्हाला सांगेन, आपकी बार तडीपारी है, बस, बाकी कुछ नहीं है. यही सोचना है यारो, और इन लोग को तड़ीपार करना है. अगर इन लोग को तड़ीपार नहीं करेंगे तो हमारा जीना मुश्किल हो जाएगा. यांना जर तडीपार नाही केलं तर आपल्याला जगणं मुश्किल. काल एक दिवस काय राज ठाकरे स्टार प्रचारक त्यांचे येऊन गेले. आज माझा आमचा बिल्डर तो संजय पांडेने लगेच कान त्यातले दोन तीन युपीवाले आपले भाऊ बंद होते, दोन तीन मध्ये काय गेलं, त्यांना शिफ्टिंग केलं, भाडे मागायला गेले म्हणून राग आला, लगेच त्यांना मारहाण केली. हा प्रकार आहे. मग त्यांना खरं जर तुम्ही निवडून दिलं तर काय होईल, काय होईल? तुम्हाला ठाणा सोडून निघून जायला लागेल. मी कोकणात जाईन, तुम्ही कुठे जाल ते ठरवा. पण खूप वाईट परिस्थिती आहे. आम्ही ज्या गोष्टी बोलतोय याची कुठच्याही प्रकारची मस्करी नाही आहे. जे चाललंय ठाण्यामध्ये फिरतोय आम्ही, बघतोय, हे सगळे प्रकार आहेत. कोण जास्त बोलला दे त्याला दम, कोण जास्त बोलला ये बोलव पोलीस स्टेशनला, काय लावतो. आता मागच्या मागे माझ्यावर तीन गुन्हे टाकून झाले, टाकू दे, आम्ही घाबरत नाही.
कारण आमच्या आईबापाने आम्हाला गद्दारी शिकवलीच नाही. आम्ही सुसंस्कृत घरातली सुसंस्कृत पोरं आहोत, गद्दारी आमच्याकडे नाही. आम्ही जितेंद्र आव्हाडचे सैनिक आहोत, पवार साहेबांचे निष्ठावंत आहोत, त्यामुळे आमच्याकडनं काही नाही आहे. इथे बसल्यांना सगळ्यांना मी परत एकदा हात जोडून विनंती करेन की येत्या वीस तारखेला राजन विचारे साहेबांना दोन नंबरचं बटन, ऑलरेडी बटन पण आपल्या असं विक्ट्री आहे, दोन नंबर विक विक्ट्री आपण जिंकलेलो आहोत, पण गाफील न राहता आपल्याला मतदान कसं जास्त काढता येईल, आपल्या आजूबाजूच्या लोकांना कसं सांगता येईल आणि राजन विचारेच का हे गरजेचं आहे. एवढंच मी बोलून माझं भाषण इथे थांबवतो, कारण चिठ्ठी यायची तयारी झालेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आभारी आहे.